ऍक्च्युली एखादी गोष्ट अनुभवल्याशिवाय कळत नाही ना, तर तो अनुभव आज सांगायचं तात्पर्य, जे लोक माझे मित्रपरिवार गड गड करतात, मी माझं गडावर खूप प्रेम आहे हे वगैरे, पण हे गड सोपं नाही चढणं. माझ्या आयुष्यातला न विसरणारा क्षण आहे आजचा, आणि हे खरंच सोपं नाही, मी विसरू शकत नाही. हे काय खूप कठीण, एखादी शाळेची परीक्षा सोपी असेल पण ही सोपी नाही. तर सगळ्यांनी एकदा हा अनुभव घेतलाच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय करून ठेवले, आपल्याला ती अनेक मोठ्या पुरस्कारापेक्षा गड किती महत्वाचा आहे आणि कशी त्याची रचना आहे, कसं त्याला यावं लागतं आणि किती संघर्ष करावा लागतो, पुस्तकातून कुणाच्या सांगण्यावरून कळणार नाही. आजपर्यंत मी लोकां लोकांकडून ऐकतच होतो, फक्त मी माझ्या जीवनामध्ये खरं सांगतो पहिल्यांदा मी अनुभवलंय. माझ्या डोळ्याला पाणी येत आहे, कारण की ही चढण्याची जी काही वाट आहे ती अत्यंत खडतळ आणि स्वतःचा जीव हातात घेऊन चढावं लागतं अशी ही वाट आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे, असं नाही पडत होतं म्हणून तसं झालं, सर्वांना विनंती आहे की तुम्ही एकदा एकदा आयुष्यामध्ये हा गड चढून बघा, गड चढून बघा. नाही जर तुम्हाला तुमचे आई वडील आठवले, आठवणार, महाराज आठवासाठीच आपण इथं आहोत, महाराज आठवणार. पण म्हणतात ना, एक बोलण्याची सवय झालेली आहे की आपले आई वडील आठवले, तर तुम्हाला खोटं बोलत नाही, मी माझ्या जीवनामध्ये अनेक गड चढले बरं का, पण हे गड इतका डेंजर आहे ना, सल्यूट माझ्या महाराजांना की महाराज कसे यायचे इथे, कसे माझे मावळे इथे यायचे, कसं या स्वराज्याची स्थापनासाठी इथं तोरण बांधलं. इथं जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुमच्या डोळ्याचं पारण फिटेल असा गड आहे. काय एखादी पाणी बॉटल बिस्किट पुडा घेताना आपण हजार वेळा विचार करतो. वीस रुपयाची पाणी बॉटल जर गडावरती चाळीसला भेटत असेल तर तुम्ही नाही त्या प्रकारचं त्यांना बोलता, तरी अत्यंत चुकीचं आहे. येताना जी काय त्यांना परीक्षेला सामोरे जावं लागतं ती अत्यंत खूप चिंताजनक गोष्ट आहे. तर मला विनंती आहे, गडावर कुठलाही व्यक्ती आपल्या आपल्यापैकी एखाद्या समाजाचा व्यक्ती, गरीब घरातला व्यक्ती जर काही सेल करत असेल, भरभरून त्याला प्रतिसाद द्या. तो जो व्यवसाय करतोय त्याला प्रतिसाद द्या आणि त्याला मोठं करायला भाग पाडा. तुम्हाला सांगतो, अशा कुठल्याही प्रकारचे चार पैशाला मार्गनिंग करू नका. आणि खरं सांगतो तुम्हाला, मी ऍक्च्युली मी खूप मी खूप खुश आहे, माझ्याकडे शब्द नाही आहेत, पण I salute my Chhatrapati Shivaji Maharaj त्यांना ऑलवेज माझा मानाचा मुजरा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता तोरणा किल्ल्याला मी आलेलो आहे आणि इथून पण मी त्यांना मानाचा मुजरा करत आहे. जय हिंद, जय शिवराय. हे ना सर, काय हे भारी रस्ता.
तर बाबासाहेबांनी कानून कायदा काढलेला आहे किड्या मुंग्यांचा.
बाबासाहेब आंबेडकर कायदा काय
तर तुम्ही कुठल्याही वनस्पतीला किंवा कुठल्याही प्राण्यांच्या ज्याच्या जीव आहे त्याला तुम्ही विजा पोहोचवली तर तुम्हाला कडक कारवाई करण्यात येईल, असे माझ्या बाबासाहेबांना नियमाने अटी काढलेल्या आहेत. आजकालच्या या नीच वृत्तीच्या माणसाच्या जगामध्ये ती एकदम चांगली गोष्ट बाबासाहेबांनी करून गेलेली आहे. तर मला मला त्या बाबासाहेबांच्या विचाराबद्दल खूप अभिमान आहे आणि माझी त्यांना सल्यूट. म्हणलो होतो हा गड एकदम भारी आहे आणि आपण या गडाच्या दगडा दगडामध्ये बघू शकता इतिहासाचा भास आहे. आपल्या मावळ्यांनी इथे अहोरात्र
अरे नाही काय होत रे,
दुखतंय की
काय फ्रॅक्चर आहे का?
हात उपसून निघाल त्यांचा.
नाही, हालचाल नाही,
फ्रॅक्चर असलं तर घाबरायचं का? असं घाबरतात.
कष्ट नाही हो.
चला चला, दुसरी आली आपल्या मागे.
चला हे चला,
चलो,
आपल्याला जायचं नाही तिकडं.
एवढ्यावरून एवढं सांगतो मित्रांनो, माझ्या काळजाच्या जिगरांनो, अपयशाची पायरी चढल्याशिवाय यशाचा गोडवा लागत नाही. अपयश यशाला शॉर्टकट नसतो, संघर्ष हा करावाच लागतो आणि तो संघर्ष तुम्ही बघू शकता मी केलेला आहे. आणि फायनली पन्नास मीटर वरती आपला तोरणा किल्ला आहे, आपण आलेलो आहे. याच्यापेक्षा मला आनंद कुठलाच नाही. जय शिवराय. आणि मी गड पूर्ण करून आलेलो आहे. मी करत असलेल्या सेवा आणि लोक लोकांच्या आशीर्वादामुळे मला कुठलीही इजा झालेली नाही, याचा मला आनंद आहे. आणि मी खूप मोठं संघर्षातून खाली आलेलो आहे. आयुष्यात पहिल्यांदा असं माझा प्रवास आहे. तर असंच माझ्यावर प्रेम करत राहा. नमस्कार.